आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
येरळा नदीवरील साठवण बंधाऱ्यांची तातडीनं दुरुस्ती करा, अन्यथा हलगी बजाव आंदोलन, स्वाभिमानीचा इशारा. येरळा नदीवरील साठवण बंधाऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून अनेक ठिकाणी बंधारे फुटलेले असून त्यात मोठ्या प्रमाणात गळती होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होत नसल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. प्रशासनाने तातडीने या बंधाऱ्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. याबाबत वडूज परिसरातील शेतकऱ्यांची स्वाभिमानीच्या पुढाकाराने बैठक झाली, त्यावेळेला हा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे पदाधिकारी म्हणाले की कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा अभ्यास करून योग्य तांत्रिक बदल केल्यास आणि त्यांची काटेकोर अंमलबजावणी झाल्यास पाण्याचा साठा दीर्घकाळ टिकवून ठेवता येतो. अशा बंधाऱ्यांमध्ये गाळ फारसा साचत नाही, त्यामुळे वारंवार गाळ काढण्याचा खर्च वाचतो. परंतु सध्या येरळा नदीवरील अनेक बंधाऱ्यातील लोखंडी प्लेट चोरीला गेल्या आहेत, तसेच अनेक प्लेट फुटलेल्या आहेत. परिणामी पाणी वाहून जात असल्यामुळे बंधारे कोरडे पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीचं वाहतं पाणी बंद होण्याआधीच प्रशासनाने या प्रश्नांमध्ये लक्ष घालून बंधाऱ्यांच्या प्लेट दुरुस्त कराव्यात अशी मागणी वडूज शहर अध्यक्ष महेंद्र गोडसे यांनी केली आहे. शहर अध्यक्ष गोडसे म्हणाले की येरळा नदीवरील बंधाऱ्यांमुळे परिसरातील शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी, पिण्यासाठी मोठा दिलासा मिळतो. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे बंधारे निष्प्रभ ठरत आहेत. आम्ही आधीच प्रशासनाला लक्ष वेधलं आहे, पण दुर्लक्ष सुरूच राहिल्यास स्वाभिमानी कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील असा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळेला विजय गोडसे, विकास गोडसे, हेमंत गोडसे, सर्जेराव गोडसे, सोमनाथ गोडसे शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रशासनाने या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन दुरुस्ती तातडीनं केली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिहे कटापूरच्या कार्यालयासमोर हलगी बजाव आंदोलन छेडेल असा ठाम इशारा वडूज शहर अध्यक्ष महेंद्र गोडसे यांनी दिला आहे. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.